नमस्कार, मी ज्ञानदा कुलकर्णी. सध्या आपण पाहत आहोत की गोल्डचे, सोन्याचे भाव हे सातत्याने वाढत आहेत. त्याचबरोबर सिल्वरचे सुद्धा भाव सातत्याने वाढत आहेत. तर याच्या मागचं कारण काय असेल बरं? आपण आता बघतोय भारतीय बाजारात, त्याचप्रमाणे आपण या जागतिक बाजारामध्ये सुद्धा अगदी या गोल्डचं प्रमाण आणि त्याचे रिझर्व्हचं प्रमाण हे वाढत आहे. तर आपण बघितलं की आता US फेडने व्याजदर कपातीची घोषणा केली आहे. या व्याजदर कपातीमुळे गोल्डची जी त्याच्यावरची असते अपॉर्च्युनिटी कॉस्ट ती झालेली कमी असल्या कारणामुळे गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट ही वाढलेली आहे. आता आपण पाहतोय की आत्ताच शुक्रवारी MCX इंडेक्सवरती 1,35,263 प्रत्येकी 10 ग्रॅम इतकं वरती सोनं गेलेलं आहे. याचबरोबर चांदीमध्ये असणारी उलाढालही वाढलेली आहे. सोन्यासोबत चांदी सुद्धा वाढतीये. आता आपण बघू की सोनं का वाढतंय आणि त्यानंतर पाहू की चांदी का बरं वाढतंय. तर सोनं या कारणासाठी वाढतंय की सध्या जे आपण जागतिक बाजारामध्ये बघतोय की सातत्याने युद्ध, त्याच दरम्यान कुठल्या ना कुठल्या कारणामुळे अतिशय कमी झालेला नैसर्गिक सोन्याचा साठा, या कारणांमुळे हा जो सोन्याचा दर आहे तो वाढतच चाललाय. त्याचबरोबर अजून एक गोष्ट म्हणजे करन्सी रिलायबिलिटी, म्हणजे भारतीय रुपया किंवा डॉलर याच्यावरती गुंतवणूकदारांचा विश्वास हा जो आहे तो कमी झालेला आहे. त्याच कारणामुळे गोल्डमध्ये जी इन्व्हेस्टमेंट केली जाते त्याच्यामधली जी गुंतवणूक आहे ती सेफ मानली जाते. हे एक मोठं रिझन आहे की गोल्ड वाढत चाललेलं आहे. आता सध्या इवन नॅशनल पेन्शन स्कीमलाही गोल्डमध्ये, सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करण्याची मुभा भारतीय सरकारने दिलेली आहे. हे आपण पाहतोय. पण मला एक सांगा की गोल्ड वाढतंय, सोनं वाढतंय आणि ही जी व्होलॅटिलिटी आपण जी म्हणतो त्याच्यामुळे सोन्यावरचा विश्वास वाढत चालला आहे. याचबरोबर चांदी का बरं वाढतंय? तर चांदी हे एक महत्वाचा धातू आहे, पण अजून ते कशासाठी वापरलं जातं? तर त्याला इंडस्ट्रीयल मेटलही म्हटलं जातं. Solar energy, green energy, electric vehicles याच्यामध्ये सुद्धा चांदीचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. त्यामुळे चांदीचं वाढण्याचं प्रमाणही वाढलेलं आहे. त्याचबरोबर आपण एक गोष्ट बघितली की सोन्यामध्ये ज्यावेळेस आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं, गुंतवणूक करणं तेवढं अफोर्डेबल होत नाहीये, तेवढं परवडत नाहीये, त्यामुळे चांदीमध्ये सुद्धा इन्व्हेस्टमेंट वाढलेली आहे. कारण सोन्याच्या कंपॅरिझनमध्ये चांदी ही थोडीशी स्वस्त पडते. हे एक रिझन आहे, हे एक कारण आहे की चांदी सुद्धा वाढत चालली आहे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सोन्याचे किंवा चांदीचे दर असेच वाढत राहणार का? तर आपण बघतोय की सोन्यामध्ये जी गुंतवणूक होते त्याला म्हणतात लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट. बऱ्याच वेळा लोक म्हणजे भारतीय बाजारात म्हणा किंवा अगदी जागतिक बाजारात सुद्धा लोक जसं जसं शक्य होईल, जसं जसं सोनं थोडंफार खाली येईल तसं तसं थोडं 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 सोनं हे जमवून ठेवतात.
हेच कारण आहे की रशिया, चायना, अगदी मोठ्या मोठ्या मार्केट्सनी, मोठ्या मोठ्या देशांनी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये सोनं बाय करायला सुरुवात केली आहे. त्याच्यामुळे एक मोठा साठा जो आहे तो या सगळ्या गव्हर्नमेंट्सनी बनवलेला आहे. हे एक कारण आहे की ज्यावेळेस सोन्याची भाव वाढत आहे. सोनं हे नेहमी मोठ्या गुंतवणुकीसाठी, जास्त वर्षांसाठी घेतलं गेलं जातं. असं मानलं जातं की सोन्याचे भाव हे सातत्याने वाढतच असल्यामुळे प्रॉफिट बुकिंग म्हणजे ज्यावेळेस आपण एखादा कमी घेतलेल्या भावामध्ये सोनं आणि नंतर वाढल्यावरती त्याच्यामध्ये जो प्रॉफिट बुक करणं म्हणतो तो कमी आहे. ज्यावेळेस आपण सोनं विकतो आणि सगळ्या मार्केटमध्ये सोनं जास्तीत जास्त विकलं जातं तेव्हा त्याची किंमत खाली येते. पण हा जो आपण एक प्रकारचा स्वभाव आहे मार्केटमध्ये तो आपल्याला आत्ता दिसत नाही. जितकं शक्य आहे तितके लोक, तितके इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स म्हणतो आपण, गव्हर्नमेंट्स म्हणतो आपण, तर हे सगळे सोनं विकत घेण्याकडे कल आहे. ते एक रिझन आहे की सोन्याची किंमत वाढत आहे. आणि चांदीच्या बाबतीत आपण बघूया की एक प्रॉफिट बुकिंग नावाचा ट्रेंड आपल्याला त्याच्यामध्ये दिसतो. तर ज्यावेळेस चांदीची रक्कम खाली आहे त्या दरम्यान चांदी विकत घेतली जाते आणि त्याच्यानंतर त्याची रक्कम वाढल्यावरती त्याचं प्रॉफिट बुकिंग केलं जातं. हे एक कारण आहे की चांदीमध्ये आपल्याला सातत्याने चढ उतार दिसते आणि सोन्यामध्ये मात्र आतापर्यंत सातत्याने चढच दिसत आलेला आहे. जर हे युद्ध, त्याचबरोबर ती रुपयावरचा, डॉलरवरचा जो विश्वास आहे तो कमी कमी होत गेला तसं तसं सोनं वाढत जाणार आहे, सोन्यावरचा विश्वास वाढत जाणार आहे, कारण सोन्याला एक सेफ इन्व्हेस्टमेंट म्हटलं जातं. त्यामुळे आपण सोनं हे सातत्याने वाढताना आणि चांदीमध्ये मात्र चढ उतार ह्या दोन गोष्टी बघत आहोत.